नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण गुरुचरित्रविषयी महत्त्वाची माहिती जाणून घेणार आहोत. गुरुचरित्र हा मराठीतील एक प्रभावशाली आणि पवित्र धार्मिक ग्रंथ आहे, जो दत्त संप्रदायातील भक्तांसाठी वेदांइतकाच मान्यता पावलेला आहे. श्री सरस्वती गंगाधर स्वामी यांनी 1480च्या सुमारास हा ग्रंथ लिहिला. यात श्री दत्तात्रेयांचे अवतार मानले जाणारे श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती यांच्या चमत्कारपूर्वक लीलांचे आणि तत्त्वज्ञानाचे वर्णन आहे. आज आपण गुरुचरित्राशी संबंधित काही रोचक तथ्ये आणि माहिती जाणून घेऊ. 1. पाचवा वेद म्हणून मान्यता. दत्त संप्रदायात गुरुचरित्राला पाचवा वेद असे संबोधले जाते, कारण यात आध्यात्मिक ज्ञान, भक्ती, कर्मकांड आणि जीवन मार्गदर्शन यांचा समावेश आहे. वारकऱ्यांसाठी ज्ञानेश्वरी आणि दासबोध जसे प्रिय आहेत, तसेच दत्त भक्तांसाठी गुरुचरित्र अतीव प्रिय आहे. 2. ग्रंथाची रचना आणि अध्याय. गुरुचरित्रात 52 किंवा 53 अध्याय असून एकूण 7491 ओव्या आहेत. काही आवृत्त्यांमध्ये 53वा अध्याय समाविष्ट आहे, ज्यामुळे ग्रंथाची विभागणी ज्ञानकांड, कर्मकांड आणि भक्तिकांड अशी केली जाते. हा ग्रंथ सिद्ध श्री नरसिंह सरस्वती आणि नामधारक सरस्वती गंगाधर यांच्यातील संवादातून उलगडतो, ज्यामुळे याला गुरु-शिष्य परंपरेचे प्रतीक मानले जाते. 3. श्रीपाद श्रीवल्लभ आणि श्री नरसिंह सरस्वती. ग्रंथात श्रीपाद श्रीवल्लभ म्हणजेच दत्तात्रयांचा पहिला अवतार यांचे चरित्र 5व्या ते 10व्या अध्यायात वर्णन केले आहे, तर नरसिंह सरस्वती यांचे जीवनचरित्र 11व्या ते 51व्या अध्यायापर्यंत आहे. विशेष बाब म्हणजे श्रीपाद श्रीवल्लभांचा उल्लेख केवळ गुरुचरित्रातच आढळतो, इतर कोणत्याही ग्रंथात नाही, ज्यामुळे याची विशिष्टता वाढते. 4. ग्रंथकर्ता सरस्वती गंगाधर. सरस्वती गंगाधर हे आपस्तंब शाखेचे कौंडिण्य गोत्री ब्राह्मण होते आणि त्यांचे आडनाव साखरे होते. त्यांनी स्वतःचीही माहिती ग्रंथात दिली आहे. असे मानले जाते की गंगाधर यांचा मुलगा सरस्वती, जो मनशांतीच्या शोधात गाणगापूरला गेला, त्याला स्वप्नात श्री नरसिंह सरस्वतींचे दर्शन झाले आणि त्यांनीच हा ग्रंथ लिहिण्यास प्रेरित केले.
5. पारायणाचे महत्त्व आणि नियम. गुरुचरित्राचे पारायण 7 दिवसांत म्हणजे सप्ताह किंवा 3 दिवसांत पूर्ण करावे असा कठोर नियम आहे. यामुळे भक्तांना संकटापासून मुक्ती, आरोग्य, समृद्धी आणि आध्यात्मिक प्रगती मिळते असे मानले जाते. पारायणापूर्वी चार कुत्रे म्हणजे चार वेदांचे प्रतीक आणि एक गाय म्हणजे दत्तात्रयांची कामधेनू यांना नैवेद्य देण्याची प्रथा आहे. पारायणादरम्यान एकाग्रता, मौन आणि मोबाईल बंद ठेवणे महत्त्वाचे आहे. 6. चमत्कार आणि भक्ती. गुरुचरित्रात श्री नरसिंह सरस्वती आणि श्रीपाद श्रीवल्लभांच्या चमत्कारपूर्ण लीलांचे वर्णन आहे. जसे की असाध्य आजार बरे करणे, पितृदोष दूर करणे आणि भक्तांना संकटापासून मुक्ती देणे. अध्याय 14 मध्ये असे वर्णन आहे की गुरूच्या दर्शनाने सर्व कष्ट दूर होतात, तर अध्याय 18 मध्ये भक्तांच्या मनोकामना पूर्ण होण्याचे महत्त्व दिले आहे. 7. व्रत, यात्रा आणि पूजेचे महत्त्व. ग्रंथात अश्वत्थ म्हणजे पिंपळ, औदुंबर म्हणजे उंबर आणि भस्म यांचे महत्त्व सांगितले आहे. याशिवाय शिवपूजा, रुद्राक्ष धारण, शिवरात्री उपवास आणि सोमवार व्रत यांचे फायदे विशद केले आहेत. पंचगंगा संगम, कुरुक्षेत्र आणि वैजनाथ यासारख्या तीर्थक्षेत्रांचे वर्णन आहे, जिथे श्री नरसिंह सरस्वतींनी भक्तांना मार्गदर्शन केले. 8. आध्यात्मिक आणि व्यावहारिक मार्गदर्शन. गुरुचरित्रात गुरु-शिष्य संवादातून आदर्श आचरण, भक्ती आणि कर्मकांड यांचे मार्गदर्शन केले आहे. यामुळे सामान्य माणसाला ईश्वराप्रत पोहोचण्याचा मार्ग मिळतो. यात सांगितले आहे की आपले पात्र जीवनातील भूमिका आनंदाने निभवावे, कारण पुढील जन्मात वेगळे पात्र मिळेल. 9. लोकप्रियता आणि प्रभाव. गुरुचरित्र आणि गुरुलीलामृत हे दत्त संप्रदायाचे पूर्वार्ध आणि उत्तरार्ध मानले जातात. हा केवळ धार्मिकच नाही तर आध्यात्मिक प्रगती आणि सांसारिक सुख देणारा मानला जातो. नियमित पारायणाने घरातील वातावरण शुद्ध आणि आनंदमय होते. 10. रोचकता. सिद्ध आणि नामधारक ग्रंथांची रचना. सिद्ध म्हणजे श्री नरसिंह सरस्वती आणि नामधारक म्हणजे सरस्वती गंगाधर यांच्या संवादातून झाली. भीमा अमरजा संगमावर एका महिन्याच्या वास्तव्यात हा ग्रंथ लिहिला गेला, ज्यामुळे याला दैवी प्रेरणा प्राप्त ग्रंथ मानले जाते.
योग आणि मंत्रशास्त्राचे प्रवर्तक दत्तात्रेय असल्याने आणि श्रीपाद श्रीवल्लभ व श्री नरसिंह सरस्वती हे दत्तावतारच असल्याने या दोघांच्या चमत्कारपूर्ण लीलांचे वर्णन ठायी ठायी केलेले आढळते. याशिवाय यात व्रतवैकल्ये सांगितली आहेत, यात्रांची वर्णने आहेत, ब्राह्मणाचा आचारधर्म विस्ताराने कथन केला आहे. यात अश्वत्थ, औदुंबर, भस्म माहात्म्यही विशद केले आहे. गुरुचरित्रात शिवपूजेचे माहात्म्यही विशद केले आहे. रुद्राक्षधारणाचे फायदे, शिवरात्रीच्या उपवासाचे फळ, सोमवार व्रत, भस्मलेपन इत्यादींची तपशीलवार माहिती आहे. या ग्रंथाने समाजाला शाश्वत मूल्ये शिकवली. त्यापैकी पातिव्रत्य हे सर्वश्रेष्ठ वैयक्तिक मूल्य आहे तर आतिथ्य हे सामाजिक मूल्य आहे. पाप कर्माची प्रवृत्ती कमी होऊन पुण्यप्रवृत्ती वाढवण्यासाठी गुरुचरित्रात कर्मनिष्ठ, ध्येयनिष्ठ, गुरुनिष्ठ अशा स्त्री-पुरुषांची चरित्रे जागोजागी आढळतात. गुरुचरित्रात वाङ्मय सृष्टीहूनही एक उच्चतर अशी चिन्मय सृष्टी आहे आणि म्हणूनच यातील प्रत्येक ओवी परमेश्वरी शक्तीने भरलेली असून कोणी प्रखर विरक्ती व अविचल भक्तीने या दिव्य ग्रंथाची पारायणे करील त्याचा प्रपंच आणि परमार्थ दोन्हीही सुखाचे होतील हे त्रिवार सत्य. साहजिकच हा ग्रंथ हा सिद्धमंत्र असल्याची अनुभूती पारायणकर्त्याला आल्याशिवाय राहत नाही. या ग्रंथातील तत्त्वज्ञान हे स्वात्मानुभव, आत्मज्ञान व आत्मसाक्षात्कार होण्यास पोषक आहे. शेवटी उद्धरेत आत्मनात्मानम् हेच खरे. आपलीच बरीवाईट कृत्ये आपल्याला तारतात किंवा मारतात हेच तत्त्व या ग्रंथात पुन्हा पुन्हा पटवून दिलेले आहे आणि म्हणूनच सत्कर्म करावे असे आवर्जून सांगितले आहे. याचे कारण असे की हे सत्कर्मच तुम्हाला भवसागर तरून जाण्यास सहाय्य करते. गुरुचरित्र ग्रंथातील प्रत्येक अध्यायात अशा अनेक दृष्टांतकथा आहेत. लोक त्याला चमत्कारक कथा समजतात, पण त्यामागील भक्तिसूत्र जाणून घेऊन गुरुबोधाचे स्वरूप कळून घेतले पाहिजे. गुरुशिवाय गुरुकृपा होणे शक्य नाही. गुरुसेवेसाठी दृढ गुरुनिष्ठा हवी. गुरुकृपेसाठी साधना हवी. गुरुकृपा झाली तर शिष्याचे कल्याण होईल. ईश्वरदर्शन होणे हे परमार्थाचे साध्य असले तरीही त्यात अखंडपणे आणि सर्वत्र दर्शनसुख प्राप्त होणे ही तितकीच महत्त्वाची गोष्ट आहे. जीवनधन्यता त्यातच आहे. गुरुचरित्रात अनेकांना दुःख संकटे यातून मुक्त होण्याचा उपासनाधर्म प्रतिपादला गेला असल्याने प्रापंचिकाचे जीवन आणि पारमार्थिकाचे मार्गदर्शन यांचा मिलाप गुरुचरित्रात आहे.
पठण, चिंतन, मनन यापैकी काहीही घडले तरी त्याची यथोचित फलश्रुती देणारा हा प्रासादिक ग्रंथ आहे हेच खरे. गुरुचरित्राचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य अभ्यासकांच्या नजरेतून निसटले आहे. ते हे की यात वैदिक आणि अवैदिक या दोन्हीही संस्कृतींच्या प्रवाहाचा संगम झालेला आहे. वेदनिष्ठेचा उद्देश तर या ग्रंथात स्पष्टपणे ऐकू येतो. त्याचबरोबर वैदिकांच्या आचारधर्माचा ध्वनीही यात तितकाच स्पष्टपणे मिसळलेला आढळतो. लिंगपूजा ही अवैदिकांचीच. शिवपूजा म्हणजे ईश्वरपूजा. सोमवारचे व्रत, भस्मलेपन, रुद्राक्षधारण हे आचार त्याच परंपरेतले आहेत. गुरुचरित्र हा केवळ धार्मिक ग्रंथ नसून तो भक्तांना आध्यात्मिक प्रेरणा, जीवन मार्गदर्शन आणि संकटांपासून मुक्ती देणारा मार्ग आहे. यातील कथा, चमत्कार आणि तत्त्वज्ञान आजही दत्तभक्तांसाठी प्रेरणादायी आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.